आपल्या आपण बघितलं की आपल्याकडे पहिल्यांदा मतदानाची टक्केवारी देखील वाढल्याचं पाहायला मिळालं आहे आणि संध्याकाळपर्यंत मतदारांच्या रांगा लागलेल्या होत्या. काय वाटतं, विजयाचा किती विश्वास?
नाही, मी पहिल्यांदा तर पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम माता भगिनी, मुख्यमंत्री महोदय आणि माझ्या सर्व लाडक्या भगिनी, सर्व तरुण मित्र, शेतकरी बांधव आणि मतदार बांधवांचे मी पहिल्यांदा मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की ह्या विधानसभेची आकडेवारी फक्त पाचोरा भडगाव मतदारसंघातच वाढली नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी आकडेवारी वाढलेली आहे त्याचं एकमेव कारण समोर येत आहे, ते म्हणजे मुख्यमंत्री लाडक्या बहिणींची जी काही मतदाना केंद्रांवर रांगा दिसल्या त्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या लाडक्या बहिणींच्या रांगा होत्या आणि त्याच्यामुळेच हा जो महाराष्ट्राचा टक्का वाढलेला आहे त्याचं एकमेव कारण ते आहे.
आप्पासाहेब, आपण बघतोय की एक्झिट पोल आलेले आहेत, अ, महायुतीचा कुठेतरी सत्ता बसेल असं दाखवतंय. आपल्याला काय वाटतं, काय?
प्रश्नच नाही, याला खऱ्या अर्थाने या राज्याचे मुख्यमंत्री आणि महायुतीचं सरकार खऱ्या अर्थाने ह्या विषयासाठी जबाबदार आहे की ह्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीची विकास कामं माननीय मुख्यमंत्री आणि आपल्या युतीच्या सरकारने या महाराष्ट्रामध्ये केली ती एक अभूतपूर्व अशी विकास कामं होती आणि त्याच्यामुळे जो इतिहास माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली असलेल्या युतीच्या सरकारने अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, खऱ्या अर्थाने नारी शक्तीचा सन्मान करण्याचा प्रयत्न केला, जन्मापासून तर शेवटच्या प्रवासापर्यंतची सगळी व्यवस्था माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचा केला. त्याच्यामुळे निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा महायुतीचं सरकार राज्यावर येईल यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
आप्पासाहेब, कुठेतरी एक्झिट पोलमध्ये अ, अपक्षांची मदत घ्यावी लागेल महायुती सरकार स्थापन करा, असे देखील काही एक्झिट पोल आलेले आहेत. आपल्याला काय वाटतं?
आपण पाहिलं असेल की मागच्याही काळातले जे काही एक्झिट पोल आले ते सगळेच तंतोतंत असतात असं म्हणता येणार नाही, पण मला आत्मविश्वास आहे की या महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के महायुतीचं सरकार हे कोणाच्याही सहकार्याविना येईल याची मला शंभर टक्के.
आप्पासाहेब, शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री कोण बनावं आपल्याला काय वाटतं?
ऑफकोर्स जर तुम्ही मला विचारलं आणि या राज्याच्या जनतेचाही आपण जर का कौल घेतला तर मला वाटतं या राज्याचे मुख्यमंत्र्यांचं सूत्र हे निश्चितपणे एकनाथजी शिंदे साहेबांच्या हातात यायला पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.